प्रसिद्ध सिल्वासा कंपनीचे मालक डॉ. हर्षल गोंड पाटील पुण्यातील एक कष्टाळू प्रामाणिक हुशार व्यक्तिमत्व असून भारताचे सर्वोत्कृष्ट उद्योगपती होण्याचे स्वप्न त्यांचे आहे. ते नेहमी आपल्या यशाचे श्रेय त्यांच्या सहकारी हितचिंतकांना देत असतात. नुकताच दिल्ली येथे झालेल्या सो क्रिएट सोशल रिसर्च युनिव्हर्सिटीमध्ये सोशलिस्ट डॉक्टर या पदवीने त्यांना सन्मानित करण्यात आले. डॉ. हर्षल पाटील हे बिझनेस क्षेत्रातील पुण्यातील नवीन चेहरा असून त्यांच्या जीवनातील आतापर्यंतच्या संघर्षामुळेच ते पुण्यातील टॉप बिझनेसमॅन बनण्यात यशस्वी झाले आहेत. अतिशय कष्टाळू हुशार व्यक्तिमत्व असलेले ते भारताचे सर्वोत्कृष्ट उद्योगपती होतील.
नमस्कार, माझं नाव हर्षल गोंड पाटील. मी सिल्वासा लँडमार्कचा ओनर आणि काही माझ्या मल्टीनॅशनल कंपनीज आणि स्वतः मी इन्व्हेस्टर म्हणून काम करतो. आणि माझे बहुतांश प्रोजेक्ट मुंबई, लोणावळा, मळवली, भोर, पानशेत या ठिकाणी चालतात. ही माझी एक छोटी ओळख आहे.
हर्षलजी, भारतात किंवा महाराष्ट्रात आत्ता युवकांसाठी तुम्ही मोठं काम उभं करताय, तर त्या संदर्भात काही माहिती सांगा.
आम्ही एक बेरोजगार जे काही अधिक हे लोक वगैरे आहेत त्यांच्यासाठी काही मल्टीनॅशनल कंपनीज वगैरे ते आम्ही आणणार आहोत. आणि काही बाहेरचे इन्व्हेस्टर्स वगैरे आहेत, जे माझी लॉबी आहे तेही त्यांना जोडून देणार आहोत. आणि एक विदर्भामध्ये पण आम्ही काही प्रोजेक्ट चालू करतो आहे की जो काही शिकलेला वर्ग आहे परंतु त्यांना जॉब भेटत नाही आहे कुठं काही, त्यासाठी आम्ही IT hubs वगैरे उभे करणार आहोत. हे आमची फर्स्ट.
यासाठी विदर्भ का निवडला तुम्ही?
माझं बॉर्न बॉटम विदर्भच आहे की मी विदर्भ आणि विदर्भामध्ये माझं लहानपण गेलं. विदर्भामध्ये मी खूप बघितलं आहे. विदर्भ म्हणजे तिथं लोकांना अजून खूप मागं आहेत तिथे लोक. त्यांना खूप काही करायचं आहे परंतु त्यांना जो सोर्स आहे तिथं सोर्सेस कमी आहेत, त्यामुळे मी विदर्भ निवडला.
स्पेसिफिक युवकांना टार्गेट असे काय प्रोजेक्ट आहेत तुमचे?
स्पेसिफिक युवक म्हणजे जो शिकलेला वर्ग आहे, ज्यांच्याकडे टॅलेंट आहे परंतु त्यांच्या टॅलेंटला कुठला प्लॅटफॉर्म भेटत नाही, तर अशा युवकांना आम्ही प्लॅटफॉर्म करून देणे. तर युवक विदर्भामधला युवक खूप म्हणजे असा एक काही हॅरेसमेंट झालेले असतात, जे फाशी घेतात, नाहीतर जे व्यसनाधीश होतात वगैरे त्याच्यामध्ये जातात, त्यांना आम्ही त्या लोकांना टार्गेट करून त्यांच्या टॅलेंटला वाव देऊन त्यांना आम्ही संपूर्ण प्लॅटफॉर्म अवेलेबल करून त्यांचं पूर्ण जीवन आम्ही एक वेगळ्या अँगलच नेऊन आणि त्यांचा आम्ही स्टार्टअप करून देतो त्यांना आम्ही.
काहीतरी स्टार्टअप करून.
तुम्ही गोसंवर्धन आणि गोशाळेविषयी खूप मोठं काम पुण्यात करत आहात, तर त्या संदर्भात थोडी माहिती द्या.
हो. ॲक्च्युली गोशाळा मीन्स मी माझे दुसरे देव म्हणजे मी माझ्या गाई मी यांना समजतो. माझी स्वतःची गोशाळा आहे आणि मी गाईला कधीच कापू वगैरे देत नाही. तर माझ्या मी आत्तापर्यंत एक मी जास्त जास्त नाही, परंतु मी 57 ते 58 गाई मी वाचवलेल्या आहे मी स्वतः आणि त्यांचं संगोपन मी स्वतः करत आहे. आणि ते मला खूप त्याच्यामध्ये आवड येते आणि जितकी माझी भारतीय संस्कृतीमध्ये हो, हो, हो.
भारतीय संस्कृतीमध्ये ते पुण्य मानलं जातं तसं म्हणायला जातं.
जेवढे आपण सनातनी संस्कृती आपण जेवढी जोपासू, तेवढे मी माझ्या तऱ्हेने कार्य करतोच.
खूप छान.
गोशाळेमध्ये काय काय ॲक्टिव्हिटीज असतात होतात?
गोशाळेमध्ये ॲक्च्युली ॲक्टिव्हिटीज असं सांगता येणार नाही, परंतु गोशाळेमध्ये आमच्या ज्या गायी आहेत, त्या दुधासाठी कधीच नाही आम्ही वापरत. त्या फक्त एक आम्ही एक फॅमिली म्हणून एक त्यांना ठेवलेलं आहे. ते आमची फॅमिली आहे. आम्ही कधीही गेलो तरी त्याच फॅमिलीसोबत आम्ही जेवण करतो. आमचा किती मोठा जरी ग्रुप असेल, बाहेरचे इन्व्हेस्टर जरी आले असेल, त्यांना मी म्हणतो तुम्ही एक दिवस तिथं या, तुम्ही बघा आणि त्यांना मनाची स्वतः शांती करून घेतात ते. खूप त्यांना छान वाटतं. असं आमची फॅमिली आहे.
देसी गायींबरोबर काही वेळ सहवास राहिला की कॅन्सरसारखा सुद्धा आजार बरा होऊ शकतो, असं काही माहिती सोशल मीडियावर प्रसारित होते का?
हां.
तर त्यात काय तथ्य असू शकतं?
ॲक्च्युली मी असं कुठला म्हणजे हे केल्याने हे होईलच, मी असं कधी मी त्याचं हे केलं नाही. म्हणजे गिव्ह अँड टेकचा त्याच्यामध्ये मी कधीच हे नाही केलं. मी माझं मन जे केलं की मला गाई सांभाळायच्या आहेत आणि जे खाटकाकडं कापू देणार नाही, हे मी प्रयत्न अजून आयुष्यभर मी हे प्रयत्न हे चालूच ठेवणार.
काय विजन आहे तुमचं पुढचं?
व्हिजन मीन्स की कोणताही माणूस असा बेरोजगार होता कामा नये. ज्यांना खरंच टॅलेंट वगैरे आहे ज्यांच्याकडे, त्यांनी मला संपर्क साधावा. त्यांना वाव भेटेल, त्यांना प्लॅटफॉर्म भेटेल आणि कधीच कुणी खचू नये आणि कुठल्याही वेगळ्या मार्गावरती जाऊ नये. खूप सारे आपल्याकडं प्लॅटफॉर्म अवेलेबल आहेत. थोडेसे कष्ट करा, कष्ट केल्यानेच तुम्ही मोठे होसाल. थोडं वेळ जाईल, परंतु होईलच. एक समाजामध्ये एक खूप मोठी एक वाक्य आहे की शेर दो पैर पीछे लेता है ना तो आगे बड़ी छलांग लगाने के लिए. बस हे टार्गेट तुम्ही डोक्यामध्ये ठेवा, नक्कीच तुम्ही पुढे जासाल.
Audio Jungle.